नमस्कार. शिक्षण केव्हाही शिकता येतं, ना बंधन, ना अट, ना मर्यादा. शिक्षण केव्हाही घेता येतं. शिक्षण केव्हाही शिकता येतं. शिक्षणाला कोणती मर्यादा नसते, कोणतं बंधन नसते, कोणती अट नसते. तर शिक्षण केव्हाही शिकता येतं, शिक्षण केव्हाही घेता येतं. शिक्षणाचा आनंद केव्हाही घेता येतो, शिक्षणाची मजा केव्हाही घेता येते. तिला कोणतं बंधन मर्यादा नसते, का कोणती अट नसते. असं नाही की आता वय झालं मी कसं शिकू, असं काही नसतं. तर शिक्षण हे केव्हाही शिकता येतं, लिहिता वाचता बोलता केव्हाही शिकता येतं. याला वयाची काही मर्यादा नसते. म्हणून असं काही समजू नका की वय झाले आता शिकता येत नाही, असं काही समजू नका. कारण शिक्षण केव्हाही घेता येतं, म्हातारपणी घेता येतं, लहानपणी घेता येतं, केव्हाही शिक्षण घेता येतं. कारण शिक्षण हे अनंत आहे, शिक्षण हे अजरामर आहे, शिक्षण हे अमर आहे, शिक्षण हे स्वतंत्र आहे. शिक्षणाला कोणती मर्यादा नाही, कोणती सीमा नाही. शिक्षण केव्हाही शिकता येतं, सुशिक्षित केव्हाही बनता येतं, साक्षर केव्हाही होता येतं. म्हणून शिक्षण केव्हाही घेता येतं. शिक्षणाला कोणती मर्यादा नसते, शिक्षणाला कोणतं बंधन नसते, शिक्षणाला कोणती सीमा नसते. म्हणून असा गैरसमज करू नका की माझं आता वय झालंय, मी आता म्हातारा होत आलेलो आहे, तर मी आता शिकून काय करू, मला आता कसं येईल, माझ्या ध्यानात कसं बसेल, ते मला कसं कळल, मला लोकं हसतील की, असं काही समजू नका. कारण शिक्षण केव्हाही घेता येतं, केव्हाही शिकता येतं, साक्षर केव्हाही होता येतं. म्हणून कोणताही गैरसमज मानू नका, संकुचितपणा करू नका. कारण शिक्षणात संकुचितपणा नसतो, गैरसमज नसतो. शिक्षण हे व्यापक आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे अमर आहे, शिक्षण हे मूल्यवान अनमोल आहे. शिक्षण हा खरा दागिना आहे, अलंकार आहे. शिक्षणाने मनुष्य सुशिक्षित होतो, सर्वगुण संपन्न होतो. शिक्षणाने त्याच्या शरीराची, त्याच्या मनाची चाळणी होते, तो ज्ञानी होतो. त्याला चांगलं काय, वाईट काय, खरं काय, खोटं काय कळतं, त्याला शहाणपण येतं, त्याला समज येते, तो हुशार होतो. शिक्षणात फार मोठी शक्ती असते. म्हणून आणि हे असंही शिक्षण केव्हाही घेता येतं, केव्हाही शिकता येतं. शिक्षणाला काही बंधन नसते.
तुम्ही जर लहानपणी शिकले नाही, काही अडचणीमुळे तुम्हाला लहानपणी शिकता आलं नाही आणि त्यानंतर तुम्हाला शिकायला मिळालंच नाही, तुमचं लग्न झालं आणि लग्नानंतर सुद्धा तुमची अपूर्ण राहिलेली इच्छा जर तुम्हाला पूर्ण करायची असेल, तर तुम्हाला शिकायचं असेल, तुम्हाला इच्छा असेल की मला शिकायचं आहे, तर तुम्ही शिकू शकता. लग्न झाल्यावर सुद्धा तुम्ही शिकू शकता, शिक्षण घेऊ शकता, स्वतःला साक्षर बनवू शकता, लिहिता वाचता बोलता यायला शिकू शकता. तुम्हाला कोणतं बंधन नाही, कोणती मर्यादा नाही, कोणती सीमा नाही. म्हणून संकुचितपणा मानू नका, गैरसमज करू नका. लग्न झाल्यावर सुद्धा तुम्हाला शिकता येतं, त्यात कोणतं बंधन नसतं. फक्त शिकण्याची आवड पाहिजे, गोडी पाहिजे, शिकण्याची जिद्द चिकाटी पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे, मेहनत घेण्याची तयारी पाहिजे, प्रेम पाहिजे, माणुसकी पाहिजे, नम्रता विनम्रता पाहिजे, ध्यास पाहिजे, ध्येय पाहिजे, जाणीव पाहिजे, दृष्टी पाहिजे, माया ममता दयाळूपणा पाहिजे, गुणवत्ता पाहिजे, उत्तम दर्जेदारपणा पाहिजे, चांगुलपणा पाहिजे, तळमळ पाहिजे. म्हणून शिकण्याची तळमळ सुद्धा पाहिजे. या सर्व गोष्टी असतील तर तुम्ही शिक्षण नक्की घेऊ शकता. म्हणून शिक्षणाला कोणती आट, कोणती मर्यादा, कोणतं बंधन नसतं. वय झालं म्हणून या काही झालं म्हणून असा गैरसमज मानू नका. तर तुम्ही केव्हाही शिकू शकता, केव्हाही शिक्षण घेऊ शकता. काय काय लोकांचा असा गैरसमज आहे की माझं आता वय झालं, मी आता म्हातारा होत आलो, आता मी कशाला शिकू, माझा शिकून उपयोग काय, आणि आता मला कसं येईल, मला लोक हसतील ना, असा गैरसमज असतो. परंतु हा गैरसमज दूर करा, या शंका दूर करा, हा संकुचितपणा दूर करा. कोणी शिकताना तुम्हाला कोणी हसणार नाही. तुम्ही स्वतःसाठी शिकायला, तुम्हाला सुधारण्यासाठी तुम्ही शिकता. दुसरा हसलं म्हणून थोडंच तुम्ही सोडून देणार शिकायचं. समाज आहे, कशालाही हसतो.
म्हणून दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नये, तर आपल्या स्वतःची प्रगती करायची असेल, स्वतःची सुधारणा करायची असेल तर दुसऱ्याच्या बोलण्याकडे, दुसरीकडे लक्ष देऊ नये, तर आपल्या ध्येयाकडे, आपल्या कर्तव्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आपली जबाबदारीकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून कोणी हसलं म्हणून आपलं काम करणं सोडू नये, कोणी म्हटलं म्हणून आपलं काम करणं सोडू नये, तर कोणताही संकुचितपणा बाळगू नये. वय हो या काही हो, केव्हाही शिक्षण घेता येतं. म्हणून तुम्ही लग्न झाल्यावर सुद्धा, लेकरं झाल्यावर सुद्धा शिकू शकता, शिक्षण घेऊ शकता आणि तुमची इच्छा पूर्ण करू शकता. शिक्षणाला कोणतं बंधन नाही, कोणती मर्यादा नाही, काहीच नाही. म्हणून केव्हाही शिक्षण घेता येतं, केव्हाही शिकता येतं, साक्षर केव्हाही होता येतं, स्वतःची सुधारणा केव्हाही करता येते. म्हणून तुम्ही कोणताही संकोच मानू नका, लोकांच्या बोलण्याकडे, समाजाच्या बोलण्याकडे, समाजाच्या हसण्याकडे लक्ष देऊ नका. तर तुमच्या स्वतःची प्रगती करायची असेल, तुम्हाला जर शिकायचं असेल, तुम्हाला जर घडायचं असेल, तुम्हाला साक्षर व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता, शिकू शकता. फक्त तुम्हाला जिद्द चिकाटी पाहिजे, आवड गोडी पाहिजे, तर तुम्ही केव्हाही शिकू शकता, केव्हाही शिक्षण घेऊ शकता. जर तुमच्यात आवड गोडी असेल, जिद्द चिकाटी असेल, इच्छा तयारी असेल, मेहनत करण्याची तयारी असेल, ध्यास ध्येय असेल, जाणीव असेल, दूरदृष्टी असेल, तळमळ असेल, कळकळ असेल, इच्छा आकांक्षा भरपूर असतील, स्वतःवर आत्मविश्वास प्रगल्भ असेल, दूरदृष्टी असेल, तर तुम्ही शिक्षण केव्हाही घेऊ शकता, केव्हाही शिकू शकता. अशा वेळेस समाज जरी तुम्हाला हसला, दुसरे लोक जरी तुम्हाला हसले की अरे यांना लहानपणी शिकला नाही ना, आता शिकायला आहे, असे जरी हसले तरी त्यांच्या हसण्याकडे दुर्लक्ष करा, त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या स्वतःची इच्छा पूर्ण करा आणि स्वतःची सुधारणा करा आणि शिका. लोकांच्या बोलण्यांकडे, लोकांच्या हसण्यांकडे लक्ष देऊ नका. समाज दोन्हीकडूनही बोलत असतो, म्हणून समाजाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. आपल्या स्वतःची प्रगती करायची असेल, स्वतःला सर्वांगीण बनवायचं असेल, स्वतःला साक्षर बनवायचं असेल, शिकायची इच्छा अपार असेल तर कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नाही, कोणाच्याही हसण्याकडे लक्ष देऊ नाही, तर आपल्या स्वतःची प्रगती केली पाहिजे आणि शिकलं पाहिजे, जिद्द चिकाटीने शिकलं पाहिजे, आपली इच्छा आवड पूर्ण केली पाहिजे.
कारण शिक्षण हे अमर आहे, अजरामर आहे, अपरंपार आहे, विस्तीर्ण आहे, विशाल आहे, अनंत आहे. अशा प्रकारे शिक्षण केव्हाही घेता येतं, शिक्षण केव्हाही शिकता येतं. त्याला ना बंधन, ना अट, ना मर्यादा असते. तर शिक्षण केव्हाही शिकता येतं, सुशिक्षित केव्हाही होता येतं, साक्षर केव्हाही होता येतं, म्हणजे शिक्षण केव्हाही घेता येतं. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.